नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा एपिसोड. बघूया आजच्या एपिसोडमध्ये तरी वसुधा आत्या आपलं जे काही कृत्य आहे, जे काही कांड त्यांनी केलं होतं ते कबूल करतायत का? नंदिनी इथे म्हणते वसू आत्यांना थोडं बोलायचं होतं, तर वसू आत्या म्हणतात बोल असं म्हणून. तर नंदिनी विचारते तुम्ही दीपकला सांगून मला माझ्या लग्नातून किडनॅप केलं होतं का, असं विचारल्यानंतर वसू आत्या जरा तिच्याकडे बघतच राहिल्यात. वसू आत्या विचारतात नंदिनीला कोणी सांगितलं तुला हे, तर नंदिनी म्हणते की त्याने काय फरक पडतो. तर वसू आत्या ओरडून म्हणते फरक पडतो नंदिनी. आणि मग ना वसू आत्या काय सांगतात बघा नंदिनीला, त्या म्हणतात कोणी सांगितलं तुला हे सगळं, तर पिहूने सांगितलं असं जेव्हा नंदिनी सांगते तेव्हा वसू आत्या शॉक होऊन असं बघत राहतात. आणि मग त्याच्यानंतर बघूया प्रेक्षकांना पुढे काय घडणार आहे ते. पिहू, अगं आपली पिहू, असं इकडे वसू आत्या हसत हसत विचारते आणि म्हणते तिचा काय संबंध आहे इथे. तर नंदिनी म्हणते कारण तुम्ही बोलत असताना तिने तुम्हाला दरवाजाबाहेर उभं राहून सगळं ऐकलं होतं आत्या, असं नंदिनीने सांगितल्यानंतर ना वसू आत्या परत एकदा म्हणतात कमाल आहेस तू नंदिनी, असं म्हणतात बरं का. अगं तिने सांगितलं आणि तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवून तू मला जाब विचारायला आलीस, आणि लहान मुलगी आहे ती आणि काहीतरी ऐकते, काहीतरी वेगळंच काहीतरी जाऊन सांगते, वेगळंच काहीतरी जाऊन बोलते, तिच्यावर तू काय विश्वास ठेवतेस. तर नंदिनी विचारते म्हणजे पिहू खोटं बोलते का, तर वसुआत्या म्हणते की अर्थात. तर नंदिनी विचारते म्हणजे तुमचा आणि दीपकचा काहीच संबंध नाहीये का, तर वसुआत्या आता ठामपणे सांगते बरं का, काय सांगते की अजिबात नाहीये माझा आणि दीपकचा संबंध, कोण दीपक आणि त्याचा आणि माझा काय संबंध असेल, तो तुझ्या आनंद निवासमध्ये काम करत होता ना तो, मग मला कसं ठाऊक असेल तो, असं इकडे वसुआत्या विचारते बघा. आणि म्हणते हे बघ नंदिनी, त्याने तुला तुझ्या लग्नातून किडनॅप केलं, तुझ्यावरती हल्ला केला, एवढंच मला त्याच्याबद्दल माहितीये. तर नंदिनी म्हणते ठीक आहे बरं, मग तुम्ही म्हणताय तर तुमच्यावरती मी विश्वास ठेवते, असं सांगते बरं का. पण मला तुमचा तुमचा फोन देता का असं विचारते बरं का. आणि मग वसुआत्याकडे फोन मागितल्यानंतर वसुआत्या विचारते का, तर नंदिनी म्हणते सांगते ना, असंही तुमचा आणि दीपकचा काही संबंध नाहीये ना, मग फोन द्यायला तुमची काही हरकत नसावी. तर आता प्रेक्षकांनो असं विचारल्यानंतर वसुआत्या फोन देतील का, तुम्हाला काय वाटतं? तर नंदिनी परत एकदा म्हणते द्या तुमचा फोन. तर वसुआत्या होय नाही होय नाही करत फोन देते बरं का आपल्या नंदिनीकडे. आणि मग त्याच्यावरून नंदिनी ते काय करते सिद्ध ते बघा तुम्ही. फोन घेतल्यानंतर नंदिनी आता फोन घेतलाय तिच्या हातात वसुआत्याचा. तर नंदिनी त्या फोनमध्ये बहुतेक माझ्या मते ना दीपकचं नाव सर्च करते आणि ते नाव आहे बरं का, अगदी कॉन्टॅक्ट नंबर लिस्ट सगळं इथे आहे. आणि मग प्रेक्षकांनो तिला धक्का बसतो नंदिनीला की वसुआत्याच्या फोनमध्ये दीपकचा नंबर आहे ते बघून. आणि 2 मिनिटं कॅमेरा पण तसा गरगर फिरवला आणि मग नंदिनी ना फोन तो असा वसुआत्याकडे करते आणि मग ती काय विचारते बघा वसुआत्यांना.
तुमचा आणि दीपकचा काही संबंध नाहीये ना, मग त्याचा नंबर तुमच्या फोनमध्ये कसा काय, असा प्रश्न तिने आता वसुआत्यांना विचारलाय. त्यामुळे वसुआत्या शॉक होऊन बघायला लागलेत बरं का नंदिनीकडे. काय उत्तर देतील वसुआत्या या सगळ्या गोष्टीमध्ये, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. पण तोपर्यंत इकडे काव्याचं काय चाललंय बघूया. कधी येणार हा ड्रायव्हर, फोन पण स्विच ऑफ झाला, ये रे बाबा असं म्हणत काव्या बडबडत असते. तोपर्यंत एक गाडी येऊन थांबते तिच्याजवळ आणि ती डायरेक्ट त्या गाडीत जाऊन बसते बरं का प्रेक्षकांनो. तर दादा चला असं ती म्हणते आणि बघते तर कोण आहे गाडीत, पार्थ गाडी घेऊन आलाय. त्यामुळे ती एकदम शॉक जाऊन कशी बघतीये बघा, मीच आहे, पण घाबरायला काय झालं एवढं. तर काव्या एकदम म्हणते काय काय झालं म्हणजे, आ असं म्हणजे कुत्रं भुंकत होती ना म्हणून भीती वाटत होती. तर पार्थ म्हणतो लगेच तुम्ही पण फिसकारायचं नाही का त्याच्यावर, त्यांच्यावरती, मग ते पण घाबरले असते. तर काव्या म्हणते म्हणूनच ना मला न्यायला तुम्ही इथे यायला नको होतात, मानिनी काकू पण मला म्हणाल्या होत्या की मी ड्रायव्हर काकांना पाठवते, तुम्ही कशाला आलात. तर पार्थ म्हणतो त्यांनाच पाठवणार होती आई, पण नंतर मला म्हटली की प्रिय पुत्र पार्थ, तुझं नाव पार्थ असलं तरी सुद्धा तिला तू सारथी हो आणि काव्याला आणावयास जा वगैरे असं म्हणून मी आलो, कसं वाटलं सरप्राईज. तर लई ते इरिटेटिंग असं काव्या म्हणते. तर का पार्थ म्हणतो तुम्हाला इंटरेस्टिंग म्हणायचं होतं का, तर पार्थ म्हणतो आता मला इरिटेटिंग व्हायला लागले, तुम्ही उतरा खाली. तर काव्या म्हणते मला काय हौस नाहीये तुमच्याबरोबर प्रवास करायची, ठीक आहे ठीक आहे उतरा उतरा असं चाललंय बरं का. आता काव्या उतरले बरं का गाडीतून आणि तोपर्यंत पार्थ ना भू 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 असा आवाज काढतो, म्हणजे कुत्रा भुंकल्याचा आवाज काढतो तिकडनं. आणि मग काव्या घाबरून परत आत येऊन बसते. तर पार्थ म्हणतो आता काय झालं, आता काय झालं, तुम्हाला हौस नव्हती ना माझ्याबरोबर यायची, उतरा ना तुम्ही खाली. तर काव्या म्हणते दुसरा ऑप्शन नाही आता माझ्याकडे म्हणून. तर तुम्ही फालतू म्हणालात असं विचारते काव्या. तर पार्थ म्हणतो नाही नाही, तुम्ही खरी खरी मांजर गेली ना त्या मांजरीला मी म्हणजे फालतू फालतूच असं म्हटलं. तर काव्या म्हणते कळतंय मला तुमची सगळी नाटकं करताय, चला आता असं म्हणून सांगते. तोपर्यंत प्रेक्षकांकडे काय होतंय बघा, एक सायकलवाला तिथे येऊन उभा राहिलाय आणि तो म्हणतो अरे देवा ही सायकलची चेन माझी काही पिच्छाच सोडत नाहीये. तर काव्या इकडे पार्थला म्हणत असते चला चला म्हणून. तर पार्थचं लक्ष ना त्या रिक्षा सायकलवाल्याकडेच असतं. तो म्हणतो आता म्हणत असतो की सायकलची चेन लावायला वेळ होणार आणि मग बायको माझ्या नावाने बोंबलणार आणि मग अहो काय झालं आता काय उतरताय. तर पार्थ उतरतो आणि म्हणतो अडलेल्याला मदत करावी असं म्हणतो आणि तिचं लक्ष जातं त्या सायकलवाल्याकडे. तर पार्थ म्हणतो कोणीतरी मला चांगलं म्हणेल, एखाद्याला चांगलं म्हटलं तर एक स्वतःच ॲटिट्यूड दाखवतात, त्यामुळे तोंड वाकडं करतो आणि त्या सायकलवाल्याची मदत करायला ना पार्थ तिथे गाडीतून खाली उतरलाय. तो विचारतोय त्यांना जाऊन काय झालं दादा तुम्हाला, तुमची चेन तुटली आहे का? तर अहो सायकलचा पार खुळखुळा झालाय, केव्हापासनं सायकलची चेन गेली ती लावायचा प्रयत्न करतोय पण लागना झाले बघा, काय करावं काय कळत नाहीये असं वगैरे म्हणतो तो. आणि चेन लावायला इकडे खाली बिली वागत असतो. तर प्रेक्षकांना आता तो म्हणजे पार्थ म्हणतोय बघा मी तुमची सायकलची चेन लावून देतो आणि पार्थ सुद्धा ना त्यांच्या सायकलची चेन लावायला मदत करतोय. दादा तुम्ही जरा शांत व्हा, तुमचे हातपाय कापतात असं काव्या म्हणते. तर तो म्हणतो अहो थरथरतात म्हणजे काय, या सायकलचा जसा खुळखुळा झाला ना तसा माझा घरी गेल्यानंतर खुळखुळा होईल की काय अशी भीती वाटते मला, म्हणून मला ते असं थरथरल्यासारखं असं तो इथे बोलत असतं. तर काव्या त्याच्याकडे बघत राहिले आणि काय बोलताय तुम्ही, काही कळत नाहीये, काय झालंय नक्की.
आता तुम्हाला सांगायचं म्हणजे काय, तो नाही नाही सांगायला येळच नाहीये, ह्या सायकलची चेन पटदिशी लावायची आणि झटदिशी मला घरी पोहोचायचं आहे असं सगळं तो सायकलवाला म्हणतोय. तर पार्थ म्हणतो, दादा अहो असं केल्यावर कसं लागेल चेन, मी लावून देतो थांबा. तर काव्या म्हणते, दादा एक मिनिट थांबा, घरी काही इमर्जन्सी वगैरे आहे का, तुम्ही जरा शांतपणे सांगाल का? तर इकडे ना तो सायकलवाला काय म्हणतो बघा, प्रॉब्लेम म्हणजे लई मोठा प्रॉब्लेम आहे असं म्हणतो बरं का. आता पर हातामध्ये लाटणं धरून आ वासून अशी उभी असेल हाच मोठा माझा प्रॉब्लेम आहे, जाऊ दे रोजचं मड त्याला कोण रडत, ते असं सगळं बायकोबद्दल बोलतायत बरं का. आता पार्थ पण असा येऊन उभा राहिलाय आणि मग तो सायकलवाला पण उभा राहतो आणि मग तुम्ही गावामध्ये नवीन दिसताय असं म्हणतो त्या दोघांकडे बघून. तर पार्थ म्हणतो की हो आम्ही मुंबईचे आहोत, न्यायला आलो यांना वगैरे, या कोण तुमच्या? तर पार्थ म्हणतो एकदम बायको आहे माझी असं सांगतो काव्याकडे बघून आणि काव्याना पार्थकडे बघायला लागते बायको आहे म्हणून सांगितल्यानंतर. तर आता प्रेक्षकांना तो सायकलवाला म्हणतो, अरे वा बायको काय, बायकोसाठी लई मोठा पल्ला घातलाय तुम्ही, प्रेम दिसतंय तुमचं हिच्यावर लई वगैरे असं तो सायकलवाला बोलायला चालू करतो आणि काव्याकडे बघून म्हणतो, तुम्ही नशीबवान आहेसा, लई चांगला नवरा मिळालाय तुम्हाला. तर काव्यांना त्या सायकलवाल्याकडे एकदा आणि पार्थकडे एकदा बघायला लागते. आणि मग प्रेक्षकांनो तेवढ्यात ना काव्याचं लक्ष जातं पार्थच्या मळेला हाताकडे, त्यामुळे ती काय करते बघा, गाडी उघडते आणि गाडीतनं ना असं म्हणजे टिश्यू पेपरचा बॉक्स वगैरे काढते आणि प्रेक्षकांना इकडे तोपर्यंत सायकलवाल्याची जी काही सायकलची चेन निघालेली असते ती सायकलची चेन इथे पार्थ लावून देतो. आता लागली आहे चेन वगैरे असं म्हणून सांगतो, कौतुक म्हणजे सांगतो स्वतः. आणि मग त्याच्यानंतर हे घ्या टिश्यू पेपर असं म्हणत काव्यांना टिश्यू पेपर काढून देते आणि हात स्वच्छ करा असं सांगते. तर पार्थ तिच्याकडे बघायला लागतो. तर काव्याने टिश्यू पेपर दिलेले आहेत हात पुसायला पार्थला. आणि मग आता ह्या दोघांचं जे काही चाललंय ना तो सायकलवाला बघतोय बरं का तिकडनं. तो म्हणतोय अरे वा लय बारीक ध्यान यांचं तुमच्यावरती असं म्हणून ना काव्याचं पण कौतुक करतो बरं का तो सायकलवाला.
आहे.
आणि म्हणतो आणि तुम्ही पण लई काळजी करता हिची असं म्हणून दोघांचं पण कौतुक करतोय. तर दोघं एकमेकांकडे बघतात आणि हसतायत बरं का गालातल्या गालात. आणि यांच्यासारखा भला माणूस तुम्हाला नवरा मिळायला भाग्य लागतं, नशिबान आहेस असं काव्याला परत एकदा म्हणतो बरं का तो तिथे सायकलवाला. आणि लई चांगल्या मनाचा आहे, जप त्याला असं म्हणून असं पण सांगतो. तर काव्या बघायला लागले बघा त्याच्याकडे कसं आणि पार्थ हसतोय, चला येतो नाहीतर इकडं माझं नशीब पलटायचं असं म्हणत तो सायकलवर बसतो आणि तिकडनं निघून जातोय. तर अशा पद्धतीनं काव्याला जे काही सांगायचं त्या सायकलवाल्याने न अजाणतेपणे सांगून ठेवले. तर पार्थ म्हणतो चला कोणीतरी मला भला माणूस म्हटलं तर गप्प बसेल ती काव्या कसली. काव्या लगेच म्हणते भला माणूस चला आता लवकर घरी जायचंय. तर पार्थ पण म्हणतो आता बसा बसा लवकर गाडीमध्ये. अशा पद्धतीने आता परतचा प्रवास जो काही आहे तो चालू झालेला आहे. तर इकडे नंदिनी विचारते वसुआत्यांना, द्या ना उत्तर, बोला आता काय म्हणणं आहे तुमचं यावर, अजूनही तुमचं हेच म्हणणं आहे की तुम्ही काहीच केलेलं नाही असं म्हणून विचारते नंदिनी, बोला ना. तर आता वसुआत्या काय म्हणते, हो केलंय मी, मीच तुला तुझ्या लग्नातनं किडनॅप करायला लावलं होतं असं वसुआत्याने आता सगळं मान्य केलंय बरं का. आणि मग नंदिनीला त्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या आठवत आहेत. कसं पाणी प्यायला दिलं होतं वसुआत्याने गौरीहार पूजायच्या वेळेला, कसं वसुआत्याने जे काही केलं होतं ते सगळं इकडे कार्पेट घेऊन जा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आठवत आहेत नंदिनीला. कशी ती किडनॅप झाली होती, कसं तिच्या तोंडावर क्लोरोफॉर्म लावून वगैरे असं बेशुद्ध केलं होतं तिला, ते सगळं आठवतंय. आणि प्रेक्षकांना आता बघूया पुढे ह्याचं रूपांतर काय होणार आहे, नंदिनी याचं उत्तर कसं देणार आहे, कसं सगळ्यांच्या समोर घरात घरच्यांच्या समोर सत्य उघडकीस आणणार आहे, पुरावा काय देणार आहे, या सगळ्या गोष्टी ना इंटरेस्टिंग अशा होत जाणार आहेत. कारण एक वेगळाच ट्विस्ट आलेला आहे बरं का. नंदिनी विचारते इकडे, का केलं तुम्ही हे, का केलं तसं, तर मला तू आमच्या घरामध्ये आमच्या आयुष्यामध्ये नको होतीस असं वसुआत्या सांगते इकडे नंदिनीला. तिच्या तोंडावर परत एकदा म्हणते, तुझ्या बापामुळे मी माझा नवरा गमावलाय नंदिनी, आणि त्याची मुलगी मला या घरामध्ये नको होती असं सांगते. हे मी हजारदा ओरडून ओरडून सांगून सुद्धा विक्रमला सांगितलं होतं, पण तो ऐकायलाच तयार नव्हता. मी धनंजयला धमकी दिली होती आणि तुझं लग्न मोडलं होतं. आणि मग तो प्रसंग दाखवला प्रेक्षकांनो की वसुआत्या नंदिनीच्या बाबांना जाऊन कसं सांगतात नंदिनीचं लग्न मोड वगैरे. आणि मग त्याच्यानंतर वसुआत्या पुढे काय सांगतात बघा, पण तू पुढे आलीस, तू लग्न मोडलं होतं त्यावेळेला आणि दोन्ही कुटुंबांना एकत्र आणलंस तू, असं वसुआत्या पुढे म्हणतात. मी कशी आदर्श मुलगी आहे, मी कशी आदर्श सून आहे, हे सगळं तू सिद्ध करून दाखवलंस. मग मी ठरवलं होतं की आता जे काही करायचं ते लग्नातच करायचं. आणि नेमकं त्याच वेळेला आयत्या वेळेला माझ्या हाताला एक पत्ता लागला. आणि मग वसुआत्या सांगते, दीपक नावाचा तो पत्ता होता, तुझ्या प्रेमामध्ये तो वेडा झाला होता. आणि ते सगळे प्रसंग दाखवले जेव्हा दीपक ना तिकडे गुलाबाचं फुल घेऊन बसलेला असतो नंदिनीसाठी आणि कसं काटा स्वतःला बोचून घेतो, कसा त्रास होतो आणि मग कशी वसुआत्या जाऊन दीपकशी बोलते, ह्या सगळ्या गोष्टींना सांगितल्यात वसुआत्याने इकडे नंदिनीला. वसुआत्या पुढे म्हणतात, दीपक मला भेटल्यामुळे मला माझे हात घाण करावेच लागले नाहीत नंदिनी. दीपकला वेटर म्हणून मी लग्नामध्ये सामील करून घेतलं होतं आणि लग्नाच्या दिवशी काय घडलं हे सगळं तुला माहितीच आहे असं वसुआत्या पुढे म्हणतात बरं का. नंदिनी बिचारी रड रड रडते, तिच्या डोळ्यातनं अश्रू थांबत नाहीत, तिला खूप वाईट वाटलं या सगळ्या गोष्टीचं. नंदिनी म्हणते, इतका राग होता तुमच्या मनात माझ्याबद्दल, तर मला आधीच सांगायचं ना तुम्ही, मी घरातून निघून गेले असते असं नंदिनी म्हणते. तुमच्या या वागण्यामुळे आम्हा चौघांची आयुष्य उद्ध्वस्त झाली आहेत, कळतंय का तुम्हाला असं म्हणते. तुमच्या सुडाच्या आगीमध्ये आमच्या चौघांची स्वप्न जळालीत वसुआत्या, तुम्हाला काहीच वाटत नाहीये का या गोष्टीचं वसुआत्या? तर वसुआत्या वर्तवण करून सांगते, नाही वाटत आहे मला काही या गोष्टीचं, मी जे केलं ते ठरवून केलं असं म्हणते पुढे. आणि आता तू माझं काहीच वाकडं करू शकत नाहीस असं एकदम सांगते बरं का इकडे. आणि मग प्रेक्षकांना नंदिनी म्हणते, चॅलेंज करताय का मला असं विचारते की चिथवण्याचा प्रयत्न करताय. तर वसुआत्या म्हणते, जे समजायचंय ते समज तुला. तर नंदिनी म्हणते, मग ठीक आहे, मी काय करते हे बघायचंय ना तुम्हाला असं विचारते. आणि मग पुढे म्हणते, आता मग बघाच मी काय करते ते. आणि अगदी नंदिनी बोलून नाही करून दाखवते असं म्हणून सांगते, हातवारे करून अगदी नंदिनी टाबा. तर वसुआत्या तिच्याकडे बघत राहिले. आणि प्रेक्षकांना एवढं सगळं म्हटल्यानंतर वसू आत्या विचारते, काय करून दाखवशील तू? खाली जाऊन सगळ्यांना रडत राहून माझी रडत जाऊन कंप्लेंट करशील का माझी? आणि हे बघ का माझं गुपित सांगणार आहेस तू सगळ्यांना? असं अगदी हळू आवाजात विचारते. सांग तू, पण कोणीच तुझ्यावरती विश्वास ठेवणार नाहीये, कारण तू आता या घरात आली आहेस असं म्हणून सांगतात बरं का वसू आत्या. पण हे घर ना माझं आहे नंदिनी असं म्हणते वसू आत्या, आणि इथून मला कोणीही हलवू शकत नाही असं ठामपणे सांगते. तर नंदिनी त्यांच्याकडे एकदमच बघते आणि मग काय विचारते बघा नंदिनी काय म्हणते, या झाडाची मुळं खोलवर रुजलेली असतात, ती सुद्धा झाडं सुद्धा वादळाच्या तडाख्यात लांबवर फेकली जातात. मी ते वादळ घेऊन येईन असं नंदिनी सांगते. तुम्ही बघाच आता मी हरते का तुम्ही हरताय. आज संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळी तुमचं काळं कृत्य जे काही आहे ते मी सगळ्यांसमोर आणीन असं आता नंदिनीने सांगितलंय वसू आत्यांना आणि ती तिकडनं निघून जाते. प्रेक्षकांनो काय होणार ते बघूया आपण. वसू आत्यांचं जे काही सत्य खरंच सगळ्यांसमोर येईल का, हे एक स्वप्न असेल किंवा नंदिनी खरंच सगळ्यांसमोर खरोखर आणेल, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं कळतील तुम्हाला. तुम्ही एपिसोड शेवटपर्यंत बघत राहायचंय. पण तोपर्यंत इकडे काय चाललंय बघूया. काव्य आणि पार्थ घरात पोहोचतायत का नाही ते कळेल. तर पाऊस जोरदार पडतोय इकडे. काव्य आणि पार्थ पुढे जात असतात तोपर्यंत ना तो एक माणूस येऊन त्यांना सांगतो की तुम्ही इकडनं जाऊ शकत नाही, लँडस्लाइड झालाय, तुम्ही पुढे जाऊ शकत नाही, किती वेळ लागेल तर किमान 5 ते 6 तास लागतील असं तो सांगतो. मग अरे देवा वगैरे असं तो गाडी समोर घ्या वगैरे. तर काव्या इकडे ना डोक्याला हात लावून बसते. सगळे प्रॉब्लेम्स आजच यायचे होते का असं विचारते. वैताग आला आता. तर पार्थ म्हणतो जरा पेशन्स ठेवा. तर काव्या विचारते कसे ठेवू पेशन्स इकडे? तर पार्थ विचारतो काय झालंय? तर काव्या सांगते मला वॉशरूमला जायचंय. तर पार्थ म्हणतो जरा कंट्रोल. तर पार्थ असं म्हटलं तर काव्या त्याच्याकडे बघून म्हणते कंट्रोल, तुम्ही काय बोलताय, तुमचं तुम्हाला कळतंय का? नेचर्स कॉल आहे ना, असं कधीही काही होऊ शकतं. एक तर मी मगाशी अहो 3 तास मी रस्त्यावरती उभी होते असं काव्या सांगते. तुम्हाला मुलांना काय कळतंय, तुम्ही ना कुठेही असं बोलता बोलता ती थांबते. आम्हा मुलींचा प्रॉब्लेम होतो असं म्हणते. तर पार्थ म्हणतो आता या मुला मुलींच्या गोष्टी काढून तुम्हाला भांडायचंय का माझ्याशी? तर काव्या म्हणते तुम्ही प्लीज माझ्या जागी येऊन विचार करा, मग तुम्हाला कळेल मला काय म्हणायचंय ते. तर पार्थ बरं बरं असं म्हणतो आता आणि मी गाडी पार्क करूया आणि बघूया पुढे काही आहे का असं तो ठरवतो आता. तर प्रेक्षकांनो तो गाडी तरी पार्क करायला गेलाय, गाडी पार्क करतो व्यवस्थित आणि मग काव्याला घेऊन ना उतरतो इकडे एका ठिकाणी. बघूया चला पुढे काय येतंय. आणि दोघं जण छत्री घेऊन आता पावसातनं जरा जातायत पुढे, कुठे काही मिळतंय का, वॉशरूमला जाण्यासाठी काही सोय होते का हे बघायला तिकडे पुढे पुढे जातात. अरे देवा, आता गाड्यांची रांगच रांग लागली आहे, पाऊस पण जोरात पडतोय. आणि प्रेक्षकांना इकडे नंदिनी आता आरतीसाठी तयार झालेली आहे, दिवे लागण्याची वेळ झालेली आहे. नंदिनी आरती वगैरे करते इकडे. तर वसुआत्या आणि रम्या सुद्धा तिच्या पाठीमागून येऊन उभ्या राहिल्यात आणि नंदिनी एका डोळ्यानेच फक्त दोघींकडे बघते इकडे. शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते अशी छान शुभंकरोती पण लागली इकडे. आता नंदिनी वसुआत्याकडे बघतीये आणि प्रेक्षकांनो तिला आठवतंय मीच तुला तुझ्या लग्नातून किडनॅप करायला लावलं होतं, वसुआत्यानं सांगितलेल्या ह्या सगळ्या गोष्टी नंदिनीला आठवत आहेत. कसा दीपक तिच्याशी लग्न करणार होता, कसा जीवा येऊन तिथे मारामारी करून सगळ्या गोष्टी म्हणजे सगळं वाचवतो वगैरे, ह्या सगळे प्रसंग नंदिनीला आठवत आहेत आता. आणि कशी नंदिनी धावत धावत आली होती, तोपर्यंत काव्या आणि पार्थचं लग्न लागलं होतं, ऑलरेडी झालं होतं लग्न. आणि मग कसं तिथे तिच्यावर सगळ्यांनी आरोप वगैरे केले होते, कसं सेकंड चान्स सेकंड म्हणून चिडवलं होतं तिला, ह्या सगळ्या गोष्टी आठवत आहेत. जीवाने तिच्या गळ्यात घातलेलं मंगळसूत्र, त्यांचा झालेला गृहप्रवेश, ह्या सगळ्या गोष्टी तिला आठवत आहेत. आणि नंदिनी आता वसुआत्यांना विचारते, शत्रू घरातलाच असेल तर काय करायचं वसुआत्या? तर वसुआत्या तिला म्हणतायत की हे सगळा प्रश्न तू मला का विचारतेस? आणि मग त्याच्यानंतर नंदिनी म्हणते कारण आम्हा चौघांच्या आयुष्याचा आणि स्वप्नाचा शेवट केलाय तुम्ही. आणि मग तो प्रसंग सगळे दाखवलेत की आता ती खरं सांगतेय बघा प्रेक्षकांनो, नंदिनी काय म्हणते बघा. नंदिनी सांगते इथे की दीपकशी हात मिळवणी करून मला माझ्या लग्नातून किडनॅप करणारी व्यक्ती दुसरी तिसरी कोणी नव्हती तर वसू आत्या होत्या. आणि मग प्रेक्षकांनो इकडे सगळ्यांना ते ऐकून धक्का बसलाय अगदी सगळ्यांना. आणि आता प्रेक्षकांनो उद्याच्या भागात काय बघायला मिळणार, नंदिनी आणि वसू आत्या एकीकडे आहेत तर बाबा ओरडतायत नंदिनीला येऊन, म्हणजे विक्रम काका ओरडतायत की तू काय बोलतेस, तुझं तुला तरी कळतंय का वगैरे. पण प्रेक्षकांनो इकडे काव्या मात्र वेगळ्या रूपात आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे. अगदी चुलीवर भाकरी बिकरी थापते. इकडे वसुताईने तुला किडनॅप केलं होतं का, तू काय बोलतेस, आरोप करायचे असेल तर ते ठोस पुरावे पाहिजेत वगैरे सांगते. आहेत तुझ्याकडे पुरावे असं वसुआत्या विचारते. आणि मग नंदिनी म्हणते की आता असा खणखणीत पुरावा देते की तुमचंच कृत्य उघडकीस येईल. नेमका कुठला पुरावा इकडे नंदिनी दाखवणार आहे ते कळणार उद्याच्या भागात. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बघत राहा lagnanantar Hoilch Prem.